नमस्कार. श्यामची आई वाचलंय ना? काही प्रसंग चित्रपटात सुद्धा आलेत. श्यामची आई चित्रपटामध्ये आचार्य प्रख्यात्रेंनी केलेला आहे. त्यातला एक प्रसंग माझ्या फार असा मनात बसलाय आणि तो पुन्हा पुन्हा आठवतोय. श्यामला त्याची आई आंघोळ घालत असते आणि आंघोळ घातल्यावरती श्याम त्या आंघोळीच्या दगडावरती उभा असतो. आंघोळ झाल्यावर श्यामची आई श्यामला म्हणते, आता खाली उतर आणि घरात जा. तेव्हा श्याम म्हणतो, अगं ओल्या पायाने खाली उतरलो तर माझ्या पायाला घाण लागेल की. तेव्हा श्यामची आई तिचा पदर जमिनीवर टाकते आणि त्यावर श्यामला पाय पुसायला सांगते आणि त्यासोबत बोललेलं एक वाक्य आपल्या सगळीकडं नेहमीच आपल्याला ऐकायला मिळतं. आई म्हणते, श्याम पायाला घाण लागू नये म्हणून जसा जपतोस ना, तशी मनाला घाण लागू नये पण म्हणून जप. ही श्यामची आई आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असली पाहिजे बघा. म्हणजे श्याम जशी पायाला घाण लागू नये म्हणून जपतोस ना, तशी मनाला घाण लागू नये म्हणून सुद्धा जप, असं म्हणणारी आई आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असली पाहिजे. मला वाटतं काँग्रेसचे नेते Nana Patole यांच्या आयुष्यात अशी आई होती की नव्हती, त्यांनी मनाला घाण लागू नये म्हणून जप असं नाना पटोलेंना सांगितलंय की नाही मला माहीत नाही. पण नाना पटोलेंनी तसं कोणी सांगितलं नसेल तर श्यामची आई हे पुस्तक वाचण्याची गरज आहे आणि त्यांनी मुख्य म्हणजे तो चित्रपट बघण्याची गरज आहे. कारण पुस्तकातल्या वाक्यांपेक्षा चित्रपटातली वाक्य आपल्याला फार लवकर समजतात. कारण रील लाईफ आमच्या आयुष्याला अधिक परिणाम करत असते आयुष्यावरती रिअल लाईफपेक्षा. आमचं आयुष्य तसं झालंय मित्र हो. आम्हाला चित्रपट बघितल्यावर माणसांचं मोठेपण कळतं, हे आमचं वेगळं वैशिष्ट्य आहे. चल, नाना पटोलेंनी काय केलंय हे आपल्याला बघावं लागेल. अकोला जिल्ह्यामध्ये गजानन महाराजांची पालखी होती आणि या पालखीच्यासाठी Nana Patole दर्शनाला गेले होते म्हणे. मग चिखलातून वाट तुडवत Nana Patole गेले आणि दर्शन वगैरे करून आल्यावर चिखल लागलेल्या पायांनी एवढ्या महागड्या गाडीत काँग्रेसच्या अध्यक्षांनी भरलेल्या पायांनी बसणं काही योग्य नव्हतं, नसतंच योग्य ते. त्यामुळं जे काही घडलंय ते तुम्हाला मी पहिल्यांदा दाखवतो.
हा.
असे नाही काढायचे, पाय धुताना नाही.
पाहिलं, नाना पटोलेंनी आपल्या कार्यकर्त्याच्याकडून आपले पाय धुवून घेतले. आता लोक म्हणतील की पाय धुतल्याने काय बिघडलं, काय फरक पडतो. हो, तुम्हाला मला आठवण करून द्यायची आहे, असे पाय धुवून घेण्यावर माझा सुद्धा आक्षेप आहे. विनाकारण पाय धुवून घ्यायचे नसतात. आठवत असेल तुम्हाला एबीपी माझाची ती बातमी, ज्यावेळेला पंकजा मुंडे राज्याच्या मंत्री होत्या आणि ओढ्यातून चिखलातून आल्यावर त्यांची चप्पल उचलून देणाऱ्या त्यांच्याच अंगरक्षकाच्या प्रवृत्तीवरती काय टीकेची झोड उठली होती. ही कसली राजेशाही वृत्ती वगैरे. मला नाही वाटत तेवढ्याच बातम्या आताच्या एबीपी माझानी केल्या असतील. नाना पटोलेंचा पाय खराब झाला असेल आणि तो त्यांच्या कार्यकर्त्यांनी धुतला असेल तर एवढं काय वाईट वाटून घ्यायचं असं म्हणणारा एक वर्ग आहे. मला वाईट नाही वाटत आहे याचं वाईट वाटत नाही आहे. मला कीव वाटते ते पाय धुणाऱ्यांची. तो बिचारा शोषित, दलित, पीडित कार्यकर्ता ज्याच्या मनात अजूनही आपल्या नेत्याचे पाय धुवावे ही वृत्ती आहे, म्हणून त्याची कीव वाटते आणि राग येतो त्या नेत्यांचा ज्यांना आपल्या कार्यकर्त्याच्याकडून पाय धुवून घ्यावे वाटतात. मी बोलत असताना तुम्हाला पुन्हा एकदा तो व्हिडिओ दाखवतोय, बघा. नाना पटोले निवांत गाडीच्या बाहेर पाय सोडून बसलेले आहेत आणि त्यांचा पाय तो धुतला जातोय. म्हणजे हे एखाद्या राजे महाराजांच्यासारखे किंवा गुरुचे पाय धुवून देणारा शिष्य जसा असतो ना तसे बसलेले आहेत आणि तो छानपैकी त्याचे पाय धुतो आहे. आता ही वृत्ती कशी आहे तुम्ही विचार करा. आता मला यातल्या श्यामच्या आईची आठवण का झाली ते सांगतोय. श्यामच्या आईची आठवण यासाठी झाली की नाना पटोले पायाला घाण लागू नये म्हणूनही जपत होते आणि मनाला घाण लागू नये म्हणून अजिबात जपत नव्हते. त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये नाना पटोलेंनी केलेला खुलासा मला तुम्हाला दाखवायचा आहे, तो बघून घ्या.
काल अकोला जिल्ह्यातील वाडेगावामध्ये कार्यक्रमाला होतो. तिथं आता वारकरी आपल्या आषाढी एकादशीच्या यात्रेच्या सुरुवात झालेली आहे. गजानन महाराजांची पालखी ही शेगावरून निघून वाडेगावला मुक्कामान होती आणि त्या पालखीचं दर्शन करण्यासाठी ज्या मैदानात पालखी होती त्या मैदानामध्ये मी लोकांबरोबर पैदल तिथं गेलो. स्वाभाविक आहे, चिखल होता, तिथं माझे पाय खराब झाले आणि पाय खराब झाले तर कार्यकर्त्यांनी पाणी आणलं आणि मी आपलं वरतून तो पाणी टाकत होता, मी आपल्या हाताने धुवत होतो.
बघितला, नाना पटोलेंचा हा खुलासा आता मी तुम्हाला जरा वेगळ्या पद्धतीनं दाखवतो. वेगळ्या पद्धतीने यासाठी दाखवतो की ते आपल्या लक्षात आलं पाहिजे माणसं किती खोटी बोलतात आणि मनाला किती घाण लागलेली असते. कारण नाना पटोले जे वाक्य बोलतायत ती वाक्य मी आधी सांगतो. नाना पटोले म्हणतायत त्यांनी वरून पाणी ओतलं, मी माझ्या हाताने माझे पाय स्वच्छ केले, हे नाना पटोले सांगतायत. नाना पटोलेंची ती वाक्य बॅकग्राऊंडवर आणि कार्यकर्ता पाय कसे धुत होता ते दृश्य आता तुम्हाला बघायचं आहे. बघा,
आणि पाय खराब झाले तर कार्यकर्त्यांनी पाणी आणलं आणि मी आपलं वरतून तो पाणी टाकत होता, मी आपल्या हाताने धुवत होतो.
बघितलं, धादांत खोटं बोलत होते नाना पटोले, धादांत खोटं. अहो, तुम्ही पाय धुवून घेतले आणि तुम्ही त्याला धुवायला लावले हे मान्य करा आणि झाली ती चूक होती असं म्हणून टाका की. पण नाही, आपल्याला कमीपणा घ्यायचाच नाहीये. आणि नाना पटोलेंचा हा स्वभाव असा जुनाच आहे. म्हणजे मागं नाही का एकदा मी मोदीला मारू शकतो म्हणून तर मोदी माझ्या विरोधात प्रचाराला येत नाही असं नाना पटोले बोलले होते. मग जेव्हा गोंधळ झाला, मोदीला मारू शकतो या वाक्यावरती गोंधळ झाला, तेव्हा नाना पटोले म्हणाले आमच्या गावात एक माणूस आहे त्याला आम्ही मोदी म्हणतो. मग एक मोदी नावाचा माणूस आणला गेला आणि मग नाना पटोलेने अजून मुक्ताफळं उधळली, त्याला त्याची बायको सोडून गेली आहे म्हणून आम्ही त्याला मोदी म्हणतो. म्हणजे नाक कापलं तरी भोक आहे असं म्हणण्याची वृत्ती. नाना पटोलेंच्या मनामध्ये किती विखार आहे, किती विष भरलेला आहे, किती राग भरलेला आहे, किती द्वेष आहे, हे आपल्याला वारंवार वारंवार दिसत आलेलं आहे. म्हणून मी सुरुवातीला गोष्ट सांगितली, मनाला घाण लागण्यासाठी जपलंच पाहिजे. म्हणजे नाना पटोलेंची ही कृती कदाचित त्यांच्या इच्छेनुसार झाली असेल, इच्छेविरुद्ध झाली असेल, पण नाना पटोलेंची ही कृती कार्यकर्त्याच्या त्याविषयीचं त्यांच्या मनातलं स्थान, कार्यकर्त्यांचं त्यांच्या मनातलं स्थान दाखवणारी आहे आणि त्यासोबत किती बेफिकीर आहोत हेही सांगणारी आहे. म्हणूनच नाना पायाला घाण लागू नये म्हणून जसे जपलात तशी मनाला घाण लागू नये म्हणून सुद्धा जपा. पण नानांचं हे पायाला घाण लागलीच होती, ती गाडीला लागू नये यासाठी नाना जपत होते. एवढाच काय तो फरक आहे. नमस्कार.